स्वप्नील स्वप्नील चढाईसाठी सज्ज होतो. स्वप्नीलला मागचा सामना आपल्या बाजूने खेचून आणण्यात ज्याचा मोलाचा वाटा होता असा स्वप्नील चढाईसाठी सज्ज होतो. एक महत्वाचा आधारस्तंभ, कुठल्या ना कुठल्या संघात असा एखादा मुहावरा असतो की तो एक जबरदस्त भूमिका पार पाडत असतो. स्वप्नीलनं पहिल्या चढाईमध्ये या ठिकाणी एक गुण प्राप्त केलाय आणि संघाचं खातं उघडलं जातं.
बोनस
आक्रमण होत आहे या ठिकाणी
बोनस
ओझरखोल संघाकडून, आर के ओझरखोल निदान रेषा पार करतो. आताच गेलेवाडी या ठिकाणी ज्या स्पर्धा झाल्या त्या ठिकाणी तृतीय पारितोषिकाचा मानकरी झाला होता तो आर के ओझरखोल संघ.
आपल्याकडे झाले.
आक्रमण होते पुन्हा एकदा या शेवरवाडी संघाकडून. हा छोटासा असा खेळाडू, ट्रिपल टूचं क्षेत्ररक्षण आहे, ट्रिपल टू सिंगल वनचं क्षेत्ररक्षण आहे. आता मात्र चक्रव्यूहात फसतो निश्चितपणे. एक जबरदस्त टॅकल केला जातो आणि एक गुणांकन प्राप्त होतोय. प्रेक्षकांना विनंती आहे, कोणी जायचं नाहीये. अजूनपर्यंत जसं आपलं सहकार्य लाभलं तशा सहकार्याची अपेक्षा सर्व खेळाडूंना विनंती आहे की आपल्या स्पर्धेला कुठल्याही प्रकारचं गालबोट लागेल असं कोणीही वर्तणूक करू नका. आपली स्पर्धा यशस्वीरित्या कशी पार पडेल यासाठी सगळ्यांनी सहकार्य करा आणि या पारितोषिकाचा मानकरी आपण नक्कीच व्हा अशी मी आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो. जाऊया सामन्याकडे. स्वप्नील पुन्हा एकदा, ज्यानं मागच्या सामन्यात एक दमदार खेळाचं प्रदर्शन केलं होतं, एक छान पदाला लुटतो, एक वेगवान अशी चढाई ज्याचा घेण्याचा मानस असतो, प्रत्येक चढाईमध्ये गुण घेण्याचा मानस असतो असा स्वप्नील. बघूया, निदान रेषा पार करतो, मध्यरेषेत स्थिरावतो आणि आपल्या प्रांगणात परततोय. प्रत्येक जर का खेळाडूच्या अंगी खेळाडू वृत्ती असली, स्पोर्ट्समॅनशिप आपण ज्याला म्हणतो, तर निश्चितपणे पंचांचा सुद्धा भार थोडासा कमी होतो. पंच सुद्धा माणूस आहे, त्यांचा सुद्धा एखादा निर्णय इकडचा तिकडे होऊ शकतो. त्यामुळे सर्व खेळाडूंना विनंती आहे की आपण प्रत्येकानं खेळाडू वृत्तीचं प्रदर्शन करणं गरजेचं आहे. स्पोर्ट्समॅनशिप प्रत्येकाच्या अंगी भरले भरलेली असणे गरजेचं आहे. जाऊया सामन्याकडे. पुन्हा एकदा आक्रमण होतंय, ज्यानं तीन नंबरची जर्सी परिधान केलं असा OMK शेवरवाडी संघाकडून. आता मात्र लेफ्ट कॉर्नर मधून एक जबरदस्त टॅकल केला जातोय आणि एक गुणांकन प्राप्त होतोय ते या आर के ओझरखोल संघाला. आता मात्र डुअल डायरेक्ट थर्ड रेड, जेव्हा दोन चढाया निष्फळ ठरतात तेव्हा तिसऱ्या चढाईमध्ये एखादं गुणांकन प्राप्त करणं गरजेचं असतं. एक भारदस्त शरीरयष्टीचा चढाई पडतो ज्यानं एकवीस नंबरची जर्सी परिधान केली, एक वेगवान आक्रमक अशी चढाई करण्याचा ज्याचा मानस असतो. विशेषतः पुन्हा एकदा एक जबरदस्त टॅकल केली जाते. शेवटच्या क्षणी या ठिकाणी चढाईपटूला टॅकल करण्यात यश मिळतं शेवरवाडी संघाला. पुन्हा एकदा स्वप्नील चढाईसाठी सज्ज होतो.
आता मात्र लेफ्ट कॉर्नरला टिपला जातोय. नक्कीच जबरदस्त स्वप्नील याचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. मागचा सुद्धा आपण सामना बघितला होता मानसकोंड वर्सेस शेवरवाडी. त्या दरम्यान मध्यंतराला वाटलं होतं की मानसकोंड संघ निश्चितपणे यशस्वी होणार, विजयी होणार. मात्र स्वप्नीलने उत्तरार्धाच्या काळात आपला जलवा दाखवला आणि सामना सामना आपल्या बाजूने खेचून आणण्यात यश मिळालं होतं. दरम्यान पुन्हा एकदा सामन्याकडे जाऊया. एक छोटासा खेळाडू आता मात्र एक जबरदस्त अँकर होल्ड केला जातोय, एक पुरुषतंत्र केलं जातोय आणि एक गुणांकन प्राप्त होतोय पुन्हा एकदा ते या शेवरवाडी संघाला. दोन्ही संघ अतिशय मातब्बर असे संघ आहेत. यानंतर जो होणारा सामना आहे तो निनावी मुचरी वर्सेस महादेव असा होणारा याच्या पुढचा सामना आहे. दोन्ही संघांसाठीचा हा दुसरा पुकार आहे. दोन दोनचं क्षेत्ररक्षण आहे, अंतरांतराचं क्षेत्ररक्षण आहे. स्कॉर्पिओ गेट मारण्याचा प्रयत्न आहे आणि आता मात्र एक दोन तीन चार पाच सहा सात आठ सुपर रेड केली जाते. निश्चितपणे एक जबरदस्त खेळाचं प्रदर्शन. मी सुरुवातीला सांगितलं स्वप्नील असा खेळाडू आहे की तो कुठल्याही क्षणी खेळाचं चित्र पलटी करतो. आता मात्र पुन्हा एकदा पुरुषतंत्र रायडर बाद, पंचांचं चूक लक्ष होता आणि स्प्रे मारणारा जो होता त्याने दुसऱ्या पायावर स्प्रे मारला होता. असा काल गेलेवाडी सारख्या ठिकाणी ज्या स्पर्धा झाल्या त्या ठिकाणी एक विनोद घडला होता. पायात आला होता गोळ्या दुसरा आणि पहिल्या पायावर त्याने स्प्रे मारला होता. असा एक विनोद घडला होता त्या दिवशी काल. दरम्यान जाऊया पुन्हा एकदा. स्वप्नील एक नावाजलेला खेळाडू ज्यानं मागच्या चढाईमध्ये तीन गुणांकन प्राप्त केले होते आणि आपल्या प्राणात परततोय. या ठिकाणी सुरुवातीच्या काळातच, पूर्वार्धाच्या काळातच एक मजबूत आधार, मजबूत स्थिती निर्माण केली सामन्यावर ती या शेवरवाडी संघांना. पुन्हा एकदा आता मात्र जबाबदारी वाढणार आहे ती या आर के ओझरखोल संघाची. तर गुणांचा आलेख जर का पाहिला तर थोडासा पिछाडीवर बघायला मिळतो संघ तो आर के ओझरखोल संघ. निदान रेषा पार करतो आणि सामन्याचं मध्यंतर.